नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री कृष्णबुवा तथा ठाकूरदास महाराज यांचा जन्म कृष्णा नदी काठी असलेल्या वाईजवळच्या तारगाव, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांना त्यांच्या बालपणापासूनच दत्तभक्तीची ओढ होती. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला नरसोबा वाडी, गाणगापूर आदी दत्त ठिकाणच्या यात्रा केल्या. तसेच ते सुप्रसिद्ध असे कीर्तनकार होते. त्यांची कीर्तने त्यावेळेला मुंबई परिसरामध्ये अतिशय गाजत. त्यातून त्यांना द्रव्यप्राप्तीही विपुल प्रमाणात होत असे. परंतु पुढे त्यांच्या पूर्वकर्मामुळे त्यांच्या चेहऱ्यावर श्वेतकुष्ठ निर्माण झाले. त्यामुळे त्यांचा चेहरा हा विद्रुप दिसू लागला. त्यामुळे श्रीकृष्णबुवांना परमदुःख होत असे. त्यांचा चेहरा विद्रुप झाल्यामुळे त्यांना तो चेहरा दाखवू नये असे मनात वाटत असे. त्यास्तव त्यांनी नरसोबा वाडी आणि गाणगापूर येथील तीर्थयात्रा करीत असता ते गाणगापुरी आले. येथे सुद्धा त्यांची अतिशय रसाळ कीर्तने होत असत. त्या कीर्तनास गर्दीही विपुल जमत असे. त्यांनी दत्त महाराजांसाठी अर्पण करण्यास कस्तुरी घेतली, परंतु ती कस्तुरी अर्पण करण्याचे ते विसरले. रात्री त्यांना दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतात त्यांना सांगण्यात आले की मी आता अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ स्वरूपात आहे. तू तेथे माझे दर्शन घे, नंतर तू रोगमुक्त होशील.
स्वप्नदृष्टांतातील आदेशानुसार ठाकूरदासबुवा अक्कलकोटी आले. अक्कलकोटी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेत असतानाच श्री स्वामी समर्थ म्हणाले की मेरी कस्तुरी अभी के अभी लाव. श्री स्वामी समर्थांनी घडलेले आपला हा वृत्तांत ओळखला, याचे त्यांना आश्चर्य वाटले व श्री स्वामी समर्थांच्या अंतःसाक्षीत्वाची त्यांना कल्पना आली. लगोलग ठाकूरदासबुवा बिऱ्हाडी गेले आणि तेथून त्यांनी ती कस्तुरी आणली व श्री स्वामी समर्थ चरणी अर्पण केली. शके 1792 सन 1870 मध्ये माघातील शिवरात्रीला ठाकूरदासबुवा अक्कलकोटी श्री स्वामी समर्थांपुढे कीर्तन करत असताना श्री स्वामी समर्थांनी प्रसन्नचित्ताने स्वतःच्या डोक्यातील टोपी गुरुनाथच्या डोक्यात घातली. आता ठाकूरदासबुवा हे श्री स्वामी समर्थांचे परमभक्त झाले होते. त्यानुसार ते दरवर्षीच्या गुरुप्रतिपदेला अक्कलकोटी येत असत व श्री स्वामी समर्थ चरणी आपली कीर्तनसेवा रुजू करीत असत. अशा ह्या ठाकूरदासबुवांनी मुंबईला ठाकूरद्वारी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची स्थापना केली. पुढे माघ सप्तमीला 1904 मध्ये हे ठाकूरदासबुवा परलोकवासी झाले.